जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहर वाहतूक शाखेचा पदभार स्वीकारले बद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांचा सी.आर. सांगलीकर फाउंडेशनच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे कार्यकर्ते सचिन इनामदार, नजीर झारी, संजय पाटील, अमन इनामदार, जुबेर पटेल, राहील मुल्ला उपस्थित होते. यावेळी सी.आर. फाउंडेशनच्या वतीने गिड्डे यांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.